अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र अमरावती जिल्ह्याच्या अंजनगाव सुरजी तालुक्यातील पांढरी खणापूर गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वारावरून दोन गटामध्ये वाद निर्माण झाला होता बौद्ध समाजाने पांढरी खणापूर गावकऱ्यांचे गाव, गाव सोडून अमरावतीमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयावर गेल्या तीन दिवसांपासून आंदोलन सुरू होते आज चौथ्या दिवशी पांढरी खणापूर इथल्या बौद्ध समाजाला न्याय मिळणार अशी आशा होती चौथ्या दिवशी शांततेत आंदोलन सुरू होते डॉक्टर आंबेडकर यांचा विरोध गावातील काही लोक करत आहेत मात्र पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या गेल्या कुणीही दगडफेक केली नाही अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिली आहे आमचं गाव माझं नाव नर्मदा पूर्ण ना सांगायचं का पूर्ण माझं नाव नर्मदा सुरेश सदाशिव मी पूर्णा नगरून आलेली आहे हे लोक बसलेले होते म्हणून चला बा आपण पण काही आपल्याकडून मदत होत असेल तर आपण जाऊ बघू काय आहे मग इथं पासून लोक बसलेले थांबा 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 करून करून ही वेळ झाली ही वेळ होता होता त्यांनी लाठीमार एकदम आल्या आल्या लाठीमार चालू केली मग लाठीमार चालू केली मग काही लोकांना कुकडून दगड फेकले हे आम्हाला माहित नाही त्यांना दगड फेकले पण माहित नाही कुकडून फेकले कसे आले हे आम्हाला माहिती नाही आम्ही समोरून होतो ते मागून कुकडून आले ददा आम्हाला काही माहिती नाही त्यांनी मग ते काय तरी झरिले गॅस फेकली सगळे डोळे खराब झाले होऊ शकते आमची तब्येत पण खराब होईन याच्या पुढे मग ते आमचे जबाबदार आहेत काय आमचे जबाबदार नाही ना कोणी आता कोण कोणाला ओळखते आजूबाजूचे लोक गावगावचे लोक आहेत कोण कोणाला ओळखते का दादा काय तुमचं नाव आहे काय नेमका प्रकार घडलेला आहे आणि काय हे आंदोलन एवढं चिघडलेलं आहे मी माझं नाव रत्नजीत दिलीप रायबोले राहणार पांढरी मुळात आम्ही आमच्या हक्काचा न्याय मागासाठी इथे पोलीस प्रशासनाला आम्ही न्याय हक्क आमचा हक्क मागासाठी आलो होतो परंतु यायनं काय केलं आम्ही न्याय मागताना यायनं लाठीचाच एकदम चालू केला आणि लाठीचाच करताना आमचे महिला आणि हे माझी दादी आणि माझे भाऊ बंद सगळे यांना एवढं की मारण्यात आलं की खूप सारं की मारण्यात आलं आमचं पर्याय नाही आता आम्ही न्याय कुणाला मागाव पोलीस प्रशासनावर मोठ्या प्रमाणात दगडफेक मुळात आम्ही केलीच नाही त्यांनी पहिलं सुरुवात त्यांनीच आम्हाला सुरुवात त्यांनीच आम्हाला मारलं सुरुवात ते आम्हाला मारलं फक्त एक दोन जण असतील त्यांनी गोट गोट मार केली मान्य करतो सर पण मुळात त्यानं आमच्या जे भाऊबंद आहेत ते एवढं की मारलं की आज सोडून मारलं नाही मला माहिती नाही आम्ही पांढरी करा आम्हाला माहिती नाही मी पांढरीचे रहिवासी चंद्रकला राय बोले पांढरीतून आम्ही सहा सहा तारखेले गावातून निघालो न गावातून पायदळ यात्रा करत करत आम्ही दर्यापूर पर्यंत पायी आलो दर्यापुरात आम्ही मुक्काम केला आणि दर्यापुरातून आम्ही अमरावतीला पायी आलो अमरावतीले पायी आल्यावर आम्हाला इथं नाही भेटला की तीन दिवस तुम्हाला नाही मिळेल आम्ही गुरुवारी इथं आलो गुरुवारपासून गुरुवार शनिवार शुक्रवार सुट्टी आली शनिवार रविवार सुट्टी आल्या तर आम्हाला सोमवारी नाही मिळेल म्हणून या उद्देशाने इथं आम्ही बसलो पण आम्हाला नाही तर नाही मिळाला पण आमच्यावर लाठीच्या धुवा केला आणि हाकलू हाकलू बाहेरून दिलं याचं कारण काय आहे आम्हाला नाही मिळेल की नाही मिळेल झुकतात त्याला शरम मारते आणि पगार उचलतात केला घायल केला नाकाटोड्यातून पाणी लढलो तिथं चक्कर आला पडले तिथं काउड असे करून राहिले हे भाजपच्या वत राखवाले कुत्रे हे भाजपच्या वत भाजपचा राज आहे भाजप आहे लावून दिलं भाजप आमचा कोणी रखवाला नाही आमचा कोणी नेता नाही आम्ही आम्हीच नेता आहोत आम्ही आम्हीच रखवाली आहोत आमचं कोणीच वारीदार नाही आहे वारीदार नाही म्हणून आम्ही गाव सोडलो वय टाकून निघाला मग गावातून वय ताकणं निघालो लेकरं बायला आणला लेकरं घून आम्ही वय ताकणं निघालो इथं आता याचा पर्याय काय आम्हाला काय नाही भेटी ते तुम्ही पाय आता बेधड़ा निर्भीड बिंधास मांडनी करना खबरिया लाइव